छत्रपती शिवाजी महाराजांचा, लहुजी शक्ती सेनेचा, विष्णू कसबे तुम आगे बढ़ो, मस्के साहेब तुम आगे बढ़ो, पाठक साहेब तुम आगे बढ़ो.
व्यासपीठावर फक्त प्रमुख पाहुणे उपस्थित राहतील, बाकी सर्वांनी आणि कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी खाली येण्याची कृपा करावी. व्यासपीठावर फक्त प्रमुख पाहुणे उपस्थित राहतील,
चहा करा, आपण चहा पियाचा.
बाकी सर्व सर्वांनी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण आपल्या इथे बसून जावं. तिथे खुर्च्या लावलेल्या आहेत, कृपया करून तिथे बसून जावं. कार्यकर्त्यांना विनंती आहे, समोर समोर जे कार्यकर्ते आहेत स्टेजच्या समोर, त्यांना विनंती आहे कृपया आपण मागे येऊन तिथे स्थानापन्न करावे. कृपया कार्यकर्त्यांनी सहकार्य करावे. कार्यकर्ते जे स्टेजच्या त्या साईडला उभे आहेत ना पलीकडे, कृपया.
हॅलो, उपस्थित या मातंग समाज आराध्य दैवत क्रांतीवीर लहुजी उस्ताद यांच्या या ठाणेकरवाड्यातील लहुजी उस्ताद चौकातमध्ये आज या ठिकाणी तैलचित्र बसवण्याचा शुभारंभ करण्यात आला आहे. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या विशेष निधीतून स्थानिक खासदार श्री नरेशजी म्हस्के साहेब व आमदार रवींद्रजी पाठक साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार स्थानिक नगरसेविका मानसी पाटील यांच्या अथांग प्रयत्नाने आज या ठिकाणी ही बेदुबी असं मातंग समाजासाठी दिलेला वचनपूर्ती सोहळा संपन्न करण्यात आलेला आहे. साहेब, ज्या वेळेला कार्य करत असताना या प्रभागामध्ये कोपरीमध्ये अनेक असे स्लम एरिया आहे, त्यातील आमची शांतीनगर अशी एक स्लम एरियामध्ये पोडणारी झोपडपट्टी एरिया. मी विनंती करेन सगळ्यांना जरा समोरच्यांना शाखा प्रमुख मनीष साळवी वरती यायचं आहे, विभाग प्रमुख संतोषजी बोडके साहेब काम करत असताना मस्के साहेब अनेक प्रकारच्या समस्या आल्या होत्या. डॉक्टर अण्णाभाऊ साठे, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या वाचनालय बांधताना पोलिसांनी बोलवलं, बऱ्याच वेळा कामं बंद केली त्या ठिकाणी साहेब. त्या ठिकाणी पडीक असं घाणेरडं असं फुटपाथवरती बांबूचं वास्तू होती, त्या वास्तूला रिपेअर करून आज त्या ठिकाणी भव्य दिव्य असं तुमच्या सर्वांच्या अशा आशीर्वादाने आणि मार्गदर्शनानुसार आज आणि मातंग समाजातील या लहुजी शक्ती सेनेच्या अथांग प्रयत्नाने मग लहुजी शक्ती सेनेचे आमचे सुधाकर असतील, त्याप्रमाणे संतोष शिरसाट असेल, सगट असेल, साळवे साबळे साहेब असतील, योगेश असेल, त्याचप्रमाणे अत्यंत असे मेहनत करणारा आमच्या स्थानिक शाखा प्रमुख मनीष साळवी यांच्या योगदानाने साहेब या ठिकाणी आज हे तैलचित्र आणि आपल्याला वाचनालय करण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थाने ही काळाची गरज होती की शांतीनगरच्या ठिकाणी मुलांसाठी वाचनालय करायचं आहे आणि ही संकल्पना स्थानिक शाखा प्रमुख आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी ज्या वेळेला फाटक साहेब इथे उद्घाटनाला आले होते त्यांनी फाटक साहेबांच्या कानावर घातली आणि फाटक साहेबांनी त्याच वेळी बोलले की मी इथे तुम्हाला निधी देईल वाचनालय बांधण्यासाठी आणि या चौकासाठी अत्यंत सुंदर असं.